बाबासाहेबांनी माहित नाही हे बोलावं की न बोलावं, मी बोलतो, ज्युडिशियरीमध्ये पण आरक्षण ठेवायला पाहिजे होतं. आता मी बोलत नाही, परत कॉन्ट्रोवर्सी तयार होईल, नको मला भोगावं लागतं. त्याच्यामुळे काही काही जजमेंट्स अशी येतात की आपल्याला पटकन कळतं की याच्यात कुठेतरी जातीचा वास येतोय. That is not expected from judiciary. Judiciary non biased असली पाहिजे, जात व्यवस्थेच्या बाहेर असले पाहिजे, अशी संविधानाची अपेक्षा आहे. पण इथे वकील वर्ग मोठ्या प्रमाणात बसलाय. खरंच असं होतं का? खरं बाबासाहेबांना मिठी मारायची असेल तर ह्या जगात भारतातल्या प्रत्येक मानवाने मारावी. अहो, तुमचं सगळं आयुष्य त्या संविधानात बनवलं गेलं ना. You are common before the law. हे झालं असतं का भारतात? आणि म्हणून मी म्हणतो की न्याय व्यवस्थेमध्ये आरक्षण न देऊन इथल्या ऐंशी टक्के समाजावरती बाबासाहेबांनी अन्याय केला. हे खूप धाडसी स्टेटमेंट आहे, पण ठीक आहे, चालतं. माझा विचार आहे, विचार आहे. I am not contradicting anything. I am just saying की it was our right. त्या हक्कापासून आम्ही डावलले गेलो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.